vasai virar महानगरपालिकेच्या तिसऱ्या पंचवार्षिक निवडणुकीत बहुजन विकास आघाडीने 115 पैकी 70 जागांवर विजय मिळवत स्पष्ट बहुमत मिळवले आहे. निवडणुकीनंतर महापौरपदाच्या निवडीपूर्वी कोणताही दगाफटका होऊ नये यासाठी बहुजन विकास आघाडीने गटस्थापनेची प्रक्रिया वेगाने पूर्ण केली आहे. याच पार्श्वभूमीवर पक्षाध्यक्ष हितेंद्र ठाकूर यांनी मंगळवारी नवनिर्वाचित नगरसेवकांची बैठक घेतली. या बैठकीत माजी महापौर आणि नवनिर्वाचित नगरसेवक प्रवीण शेट्टी यांची बहुजन विकास आघाडीच्या गटनेतेपदी निवड करण्यात आली. प्रवीण शेट्टी हे हितेंद्र ठाकूर यांचे निकटवर्तीय असून vasai पश्चिम भागात त्यांचा मोठा प्रभाव आहे. यापूर्वी त्यांनी महापौरपद भूषवले आहे. येत्या काही दिवसांत कोकण भवन येथे गटाची अधिकृत नोंदणी केली जाणार आहे. दरम्यान भाजपही उद्या आपला गट स्थापन करून गटनेता निवड करणार आहे.
ही सर्वप्रथम मी माझं नेतृत्व, माझे नेते लोकनेते हितेंद्रजी ठाकूर माझे गुरु आहेत, ते त्यांचं मी आभार मानेन. युवा आमदार क्षितिज ठाकूर यांचं मी आभार मानेन का त्यांनी आमच्यावरती विश्वास दाखवला. शेवटी हे टीमवर्क असते, माझं एकट्याचं यश नसून हे माझ्या सर्व आम्ही एकत्रित माझ्या सगळं आम्ही सगळे कार्यकर्ते एकत्रितपणे काम केलं आणि त्याच्यामुळे हे यश मिळालं. आमचं नेतृत्व जे आम्हाला साथ होती त्याच्यामुळे आम्हाला हे यश मिळू शकलेलं आहे. त्याच्यामुळे हे सर्व यश मी सामूहिक आमचं जे काम केलेलं आहे, आम्ही टीम एफर्ट्स म्हणतात त्याला, तर ते केलेलं त्यांना देईन मी. नाही नाही, हे सगळं त्यांना जमणार नाही आहे. ते मिशन लोटस बिटस हे सगळं वसईत चालणार नाही आहे. एक आम्ही एक आहोत, 71 जण आम्ही आहोत, ते सगळे एक राहणार, एकही माणूस फुटणार नाही. आणि यांनी हे धंदे करू नये, त्यांना माहिती आहे अजून टायगर जिंदा आहे.